महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 25 मधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेत प्रभाग पिंजून काढला.
महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग 25 मधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे एकत्रित येत निवडणूक लढवत आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून उमेदवार विजयकुमार हत्तुरे, उमेदवार रिजवाना सगरी यांनी मंगळवारी प्रभाग 25 मधील भारतमाता नगर, भाग्यश्री पार्क, 1 नंबर झोपडपट्टी, राघवेंद्र नगर, संत गुलाबबाबा नगर आदी परिसरात पदयात्रेद्वारे घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधला. तत्पूर्वी उमेदवार विजयकुमार हत्तुरे यांनी वीरतपस्वी शिवाचार्य महास्वामीजी यांच्या स्मृतीला नमन करून पदयात्रेला प्रारंभ केला. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या पदयात्रेत उमेदवार विजयकुमार हत्तुरे यांनी प्रभागाच्या सेवेसाठी संधी देण्याचं आवाहन केलं.
ज्या साक्षात होटगीश्वर महाराज चन्नवीर शिवाचार्य महाराजांना नमन करून आम्ही आज प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आम्ही ह्या वार्डात फिरत असताना प्रचंड लोकांच्या रोषालाही सामोरं जात आहे, कारण मागच्या टर्ममध्ये भाजपचे नगरसेवक होते, हे केवळ काहीच कामं न केल्यामुळं प्रचंड जनता चिडून आहे. आम्ही त्यांना आश्वासित केले आहे की जेव्हा आम्ही निवडून येऊ की निवडून आल्यानंतर एक 100 दिवसाचा कार्यक्रम आम्ही जाहीर करू, पण प्रत्येक आठवड्याला एक जनता दरबार प्रत्येक भागात प्रत्येक नगरात भरवणार आहे आम्ही, कारण जनता हेच आमचे मालक आहेत. आम्ही नगरसेवक आहोत, नगर मालक नाही. लोकांच्या सेवेसाठी आजचा लोकांनी खूप असा चांगला प्रतिसाद दिला आणि त्याने आम्हाला खूप खूप आशीर्वाद दिलेला आहे. मागच्या वेळेस जो बीजेपीचा पॅनल होता त्या पॅनलकडून कोणतेही कामं झाले नाहीत आणि कामं झाले नाहीत म्हणून त्यांच्या पक्षाने त्यांना सुद्धा हकालपट्टी करून गेले.
जनता दरबार लावणार आहे, प्रत्येक लोकांची समस्या ऐकून त्यांच्यावर ते आम्ही कामं करणार आहेत. आणि ह्याच्या पहिले पण आम्ही TS foundation मार्फत भरपूर कामं केलेली आहेत, म्हणजे ड्रेनेज लाईन, रोड, रस्ते, अजून समजा रक्तदान शिबिर असले भरपूर आम्ही कामं केलेले आहेत. आणि ह्या कामाच्या आणि विकासाच्या नावावरच आम्ही लोकांना घरोघरी पोहोचून आम्ही बोलणार आहे की हे BJPचे काय काम करणार नाहीत, नुसतं ते नगरसेवकचं लेवल लावून फिरणारे लोक आहेत ते.
या प्रसंगी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.